छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, Solapur येथे दुर्मिळ अशा अधिवृक्क ग्रंथीच्या गाठीवर म्हणजेच अॅड्रेनल ग्लँड ट्यूमरवर दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या शस्त्रक्रिया संपन्न झाली. शासकीय रुग्णालय म्हणले की सर्वसाधारण दर्जाची रुग्णसेवा व उपचार नजरेसमोर उभे राहतात. शासकीय रुग्णालयात उच्च दर्जाची रुग्णसेवा व अत्याधुनिक उपचार केले जात आहेत. 61 वर्षीय पुरुष रुग्णावर ही शस्त्रक्रिया करण्यात आली. अॅड्रेनल ग्लँड ट्यूमर हा आजार अतिशय दुर्मिळ म्हणजेच 10 लाखात 2 ते 8 व्यक्तींना होतो. या ग्रंथीतून विविध संप्रेरके स्रवली जातात. यामुळे रुग्णाचा रक्तदाब वाढतो व डोके दुखणे, चक्कर येणे, मळमळणे, छातीत धडधड करणे अशी लक्षणे दिसून येतात. याशिवाय गाठीमुळे पोटदुखी व अशक्तपणा येणे ही लक्षणे दिसून येतात. हा आजार अतिशय दुर्मिळ असल्यामुळे नियमित शस्त्रक्रिया करणे हे आव्हानात्मक असते. अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, डॉक्टर संचित खरे, डॉक्टर अमेय ठाकूर व डॉक्टर अलिशा माथुर यांनी रुग्णावर दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केली. तर डॉक्टर निलांबरी अडके, डॉक्टर मंजिरी देशपांडे, डॉक्टर सागर पारगुंडे यांनी भूलतज्ज्ञ म्हणून काम पाहिले. सागर भोसकर व विल्यम गायकवाड यांनी सहाय्यक म्हणून काम केले. रुग्णाची प्रकृती उत्तम असून त्याचा त्रास कमी झाला आहे.
ऑपरेशन केलं आहे 15 दिवसापूर्वी, त्याला फिओक्रोमोसायटोमा म्हणतो. हे अतिशय रेअर ट्यूमर आहे. हे सांडा 1 लाखामध्ये 2 ते 7 ते 8 लोकांना होत असतं आणि ते अतिशय घातक असा तो आजार असतो. म्हणजे साप चावलं कसं विष पसरतं तसं त्याचं विष आपल्या शरीरात पसरतं आणि ब्लड प्रेशर वाढून ब्लड प्रेशरचे दुष्परिणाम त्या पेशंटवर होतात. तो माणूस जो फिमेल असो त्याला हार्ट अटॅक येऊ शकतो, इन्फेक्शन होऊ शकतो, पक्षघात म्हणजे आपण त्याला हेमिप्लेजिया होऊ शकतं, किडनी खराब होऊ शकते, कुठलाही आजार होऊ शकतो. आणि ह्याचं ऑपरेशन आपण आधुनिक तंत्रज्ञानाने केलेलं आहे आणि हे जर रोबोटिक असता तर अजूनही त्याचं जास्त चांगल्या तऱ्हेने करता येऊ शकलं असतं. आपल्या फॅमिलीमध्ये येत असतो किंवा ऑक्युपेशनल हजार्ड की जे आपण काम करतो, म्हणजे मी सर्जन आहे, आम्ही 12-12 तास उभे असतो किंवा पोलीस असतात ते 12-12 तास उभे असतात, पोस्टमन असतात की बरेचसे असे कामगार असतात की ज्यांना स्टँडिंगची जॉब असतो, अशा लोकांना व्हेरिकोज वेन कॉमन, जेणेकरून काय होतं, ज्या पायाच्या शिरा वाढतात, फुगतात, ते सापासारख्या पायावर दिसतात, चालता येत नाही पेशंटला, पाय दुखतो, पायाला सूज येते, जखमा होतात आणि त्याचं जी रोजीरोटी ती कमी होते. दोन गोष्टी आहेत, रोजीरोटी जाते कारण तो घरी बसायला लागतं, कामही करू शकत नाही आणि त्याला आजारी होतात. ज्याला आम्ही पूर्वी जेव्हा आम्ही सरी तेव्हा ओपन ऑपरेशन करतो, पूर्ण पाय काढायचो, पायाला छेद घेऊन त्याच्या त्या रक्तवाहिन्या काढत होतो, त्याचा रिकरन्स परत व्हायचं आणि पेशंटला एक एक दीड दीड महिना झोपायला लागायचा. आता हे आधुनिक तंत्रज्ञान लेझर मशीन आम्ही आणलेले आहे. पूर्वी ऑपरेशन मी केलेले आहे, आता त्याच्यापेक्षा पुढचं वर्षन आलेलं आहे आणि आम्ही एक डॉक्टर पुण्या म्हणजे इथले स्टुडंट आहेत डॉक्टर नाईक, त्यांना बोलवलेलं आहे की जे आम्हाला त्याचं मार्गदर्शन करणार आहे, त्यामुळे आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये 15 ऑपरेशन हे करणार आहे.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.